दोन दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात कोठला परिसरात मांस आढळून आलं होतं. त्या ठिकाणी आपण ठिय्या आंदोलन केलं होतं आणि आता त्या आंदोलनाचे पडसाद पडताना पाहायला मिळत आहेत. झेंडीगेट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत कत्तलखान्यांवर हातोडा पडलाय, काय सांगाल?
निश्चित आपण पाहिलं तर दोन दिवसापूर्वी जी काही घटना होती ती संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे. अहिल्यानगर शहरामध्ये तिथं गोमांस किंवा ज्याच्यावरती शासनाने बंदी घातली गोवंश हत्या, या दोन्हींच्या बाबतीमध्ये आपल्याला कुठेतरी मांस आढळून आलेलं पाहायला मिळालं आणि तिथं सकल हिंदू समाजाच्या वतीनं फार मोठा निषेध नोंदवण्यात आला. काही काळ काही थोडा वेळ रस्ता रोको देखील करण्यात आला आणि याच्या माध्यमातून आपण पाहतो की सकल हिंदू समाज समाजामध्ये फार मोठी तीव्र संतापाची लाट आपल्याला उमटलेली पाहायला मिळाली आणि पोलिसांनी लगेचच ताबडतोब तिथं जाऊन ते रात्रीच्या वेळेला आरोपी अटक केले. काही अगदी म्हणजे बारा बारा तेरा तेरा वर्षाचे काही लोक त्यामध्ये आढळले, पण त्यांना ज्यांनी टाकायला लावलेलं होतं, त्यांनी जे कटिंग केलं होतं हे कुठल्याही प्रकारे अधिकृत कत्तलखाने नाही आहेत. हे गपचूपरित्या कुठेतरी स्वतःच्या घरामध्ये कुठेतरी गो हत्या किंवा गोवंश हत्या करण्याचा प्रयत्न करतात आणि इथंच नाही तर महाराष्ट्रामध्ये असेल देशभरामध्ये असेच प्रकार आपल्याला सातत्याने पाहायला मिळतात. त्यामुळे आम्ही सातत्याने सांगत आलो की हे लोक संविधान न मानणारे आहेत, की संविधानाने जर सांगितलेलं आहे की हे गुन्हा आहे तर ते गुन्हा करण्यामध्ये त्यांना फार आनंद येतो आणि त्याच्यातनं असे प्रकार आपल्याला घडत असताना पाहायला मिळतात. त्यामुळे हे फक्त इथंच नाही तर मुकुंदनगरमध्ये देखील अंतर्गत भागांमध्ये घराघरामध्ये त्याचे आपल्याला प्रकार पाहायला मिळतात. त्यामुळं आमची महानगरपालिका प्रशासन असेल, आयुक्त किंवा पोलीस प्रशासन असेल, यांना आमची विनंती राहील की आपण अशा घटना घडू नयेत याच्याकरता आपण त्यांच्या घराघरामध्ये जाऊन तपासण्या केल्या पाहिजे, वारंवार तपासण्या केल्या पाहिजे. जसं आपण पाहतो की काही उत्सवाच्या काळात ते कोम्बिंग ऑपरेशन करतात, ते असे कोम्बिंग ऑपरेशन त्यांनी ह्या विशेष हे जे काही वर्ग आहे याच्यावरती करण्याची आवश्यकता समाजामध्ये आहे. त्यामुळं आता आज आपण पाहतो की आज सकाळी देखील काही अनधिकृत जे कत्तलखाने आहेत की घरामध्ये केले त्यांनी स्वतः व्यवस्था केली आहे, तर ते घरं त्यांनी आज कुठेतरी काही पाडण्याचं काम आज महानगरपालिकेने असं केलं असं अशी एक माहिती आज आपल्या सर्वांसमोर आली आहे.
हाजी प्रशासनाचा उल्लेख आपण केला होता, याचा काही परिणाम प्रशासनावर झालाय का, तुम्हाला असं वाटतं का?
नाही, नेहमी आपण पाहतो की काही असं वर्ग प्रशासनामध्ये निर्माण झालेला आहे की तोच एक विशिष्ट समाजच काहीतरी लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण करू शकतो म्हणून त्यालाच प्रशासन घाबरतं, अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं कुठेतरी सकल हिंदू समाज देखील आहे आणि अन्यायाच्या विरोधामध्ये स-, सकल हिंदू समाज उभा राहतोय. त्यामुळे या सकल हिंदू समाजाच्या मागण्यांवरती आज कुठे प्रशासन विचार करते अशी एक लोकांमध्ये देखील भावना निर्माण झालेली आहे.
नक्कीच सर, डिजिटल अहिल्यानगरला आपण ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.